नमस्कार मंडळी, मी कृणाल कोहली तुम्हा सर्वांचा पुन्हा आपला mitalojkar या चॅनलवर स्वागत करतो. तर कसे आहेत तुम्ही? मला आशा आहे तुम्ही सर्वजण मजेत असाल आणि मजेतच राहा. तर आपल्या काही दिवसात बाप्पांचं आगमन होणार आहे, म्हणजेच आज एकतीस ऑगस्ट आहे, तर सात तारखेला आपल्या लाडक्या बाप्पांचं आगमन होणार आहे. तर त्यासाठी आमच्या घरात आम्ही बाप्पांसाठी कोणत्या प्रकारे डेकोरेशन करणार आहोत आणि कोणता डेकोरेशन आहे आणि बाप्पांचं आगमन कशा प्रकारे आम्ही करणार आहोत, तर ते तुम्हाला या ब्लॉगमध्ये पाहायला मिळेल. तर शॉर्टकट बोलायचं झालं तर आज या ब्लॉगमध्ये तुम्हाला बाप्पांसाठी लागणारा डेकोरेशन आणि बाप्पांचं आगमन हे तुम्हाला या ब्लॉगमध्ये पाहायला मिळणार आहे. तर चला आता डेकोरेशनचं काम चालू झालेलं आहे, ते तुम्हाला पाहायला मिळेल.
गाईज बघू शकता गणपतीच्या डेकोरेशनसाठी डेकोरेशनसाठी दीदी इथे काम करत होते. दीदी तोंड दाखव. दीदी लाजते गाईज. हे बघा अर्धा इथे झाला आहे, अजून बाकी आहे. बघू शकता इकडे गणपतीच्या डेकोरेशनसाठी टेबल मांडले आहेत. काका इथे, काका तिथे मंदिर बनवतात आणि इथे
सो गाईज आता का हे बघा, आता केदारनाथचं डेकोरेशन चालले, तर त्याच्यासाठी केदारनाथ बनवायला घेतले पहिला. आणि इथं पहिला केदारनाथ करून ठेव आणि इथं एवढाच बनवते, इथं इतकं म्हणून घेतले, नंतर त्याला चिपकावायचे आणि अजून वाचले तो पण बनवायचे.
बघा बोल, अजून काम बाकी आहे भरपूर.
अजून काम बाकी आहे भरपूर.
तर गाईज आता उद्याच उद्याच आपला गणपती बाप्पा आणणार आहे. मारुतीचा आहे, मारुतीचा
मार्ग इथं आहेच नाही, काय बघ शंकरच आहे.
हनुमंत स्वारींचा आहे. गाईज उद्या बघू शकता तुम्ही आगमन माझ्या.
आणि इथं काम चालू आहे अजून, सकाळपासून क- करतात.
सो
यो आता बघ काही नाही तुमचं सावरलं. बाकी मस्त करते माझं. आमच्या
हा.
कोणी कोणी काय.
ही बघ, बसल्या बसल्या कुष्टा खाईल माणूस जागेवर जाणार.
नाही नाही
तुम्ही स्वरूपला दिलता का एक चॉकलेट?
मग
दोनच दोन दिली.
नको. माझ्या
शकता तुम्ही बऱ्याचपैकी आता आपला डेकोरेशन झालेलं आहे. अजून अर्धा काम बाकी आहे.
इथे गणपतीच्या डेकोरेशनसाठी काम चालू आहे, बघू शकता. फुलांचं काम आहे ते आहे. या बघू शकता किती पसारा, मंदिर पण तेवढीच आहे गाईज. एवढा चांगला आहे. त्या गाईज तुम्हाला दाखवण्यात येतो. इथे आपला मंदिर रेडी होत आहे.
तर गाईज आता इथे बघू शकता आमचं केदारनाथचं डेकोरेशन आहे म्हणून डोंगर लावत चाललंय.
मंदिराला कलर मारण्याचं काम चालू आहे.
आता व्हाईट व्हाईट कलर मारून झालेला आहे. अजून खूप प्रकारचे कलर आहेत.
बनवत बनवत लावले माझ्या पप्पांनी, बघू शकता. आणि आमचा भूत. ओ काका, तुम्हाला काहीतरी व्हिडिओ.
बघू शकता तुम्ही केदारनाथ मंदिर पूर्ण झालेलं आहे आणि इथे जो डेकोरेशन आहे बाप्पांसाठी बनवला त्याचं काम चालूच आहे.
मंडळी, आता आपल्या लाडक्या बाप्पांचं आगमन होणार आहे, म्हणजे आम्ही बाप्पांची मूर्ती आणण्यासाठी आता कामोठ्याला चाललो आहे.
तर गाईज आरती आरती बोलते, गणपती आणायला मी चाललो आहोत. मी चाललो खालती, तर आता भेटूया खालती. रिक्षा साफ करत आहे काका. तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका.
अगं हाताने घेऊन ये, पाठवतो.
आणि कुणाल काका आणि परत बोल.
मोरया गणपती बाप्पा
गणपती बाप्पा मोरया. तर गाईज कोपऱ्यातील ब्रिजचा ओपनिंग झालेलं आहे, बघू शकता बघू शकता गाईज ओपनिंग झालेलं आहे ब्रिजचं.
फायनली आपल्या बाप्पांची मूर्ती जिथे आहे तिथे आलेलो आहोत नेण्यासाठी. जय हनुमान मंदिर कामोठा येथे. यामध्येच मूर्ती आहेत आपली बाप्पांची. तुम्हाला पाहायला मिळेलच कोणती मूर्ती आहे.
बघू शकता किती गणपती आहेत. याच्यातून आपला गणपती कोणता आहे ते तुम्ही कमेंट करून सांगा. बघू शकता किती सुंदर सुंदर मूर्ती आहेत. तुम्हाला समजलं असेल कोणती मूर्ती आपली आहे. तर मूर्ती बघू शकता आपली. मोरया मोरया मोरया. शकता कसा गणपती आहे सुंदर.
तू मागे दे, तू मागे दे कुंड. फक्त हा असं इथून धरून ठेव फक्त हात.
तर गाईज गणपती आलाय रिक्षात आपला गणपती.
गणपती बाप्पा मोरया.
तर गाईज बघू शकता गणपती आलाय आपला. मोरया मोरया. गण लालबागच्या राजाचे, लालबागच्या राजाचे मोरया.
चाचे! अरे गणपती बाप्पा! व्हिडिओ घे. असंच पकड, वरती घ्या बस असं.
इकडे घेता का? कुठे घेता? देवघरान म्हण्या डायरेक्ट पुढे दरवाजाशी.
असंच.
गणपती बाप्पा
मोरया मोरया
गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा.
मोरया.
आणि बघू शकता आमच्या संकल्पनी गावठी इलाज आणि हेलिकॉप्टर चालू केलेलं आहे. आणि इथे बऱ्याचपैकी बाप्पांसाठी लागलेलं डेकोरेशनचं काम झालेलं आहे. आणि हे टाइमपास, काय काम नाही करत आलशी माणसंही. ते बघा ब्रिज बनवायला लावलाय पाण्याच्या वर नदीच्या. गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती
मोरया.
गणपती बाप्पा मोरया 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 मोरया.
बाप्पा मंग मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती. फायनली आठ दिवसानंतर डेकोरेशन पूर्ण कंप्लीट झालेलं आहे आणि आता काही तासात बाप्पांचे पूजन पण होईल. ते नेक्स्ट पार्टमध्ये पाहायला भेटेल तुम्हाला. फायनली आज डेकोरेशन आठ दिवसाच्या नंतर पूर्ण झालेलं आहे. एकतीस ऑगस्टला चालू केला होता आणि आज बाप्पांचा आज आगमन म्हणजे पूजन आज होणार आहे, म्हणजे आज सात तारीख. तर आजच्या दिवशी पूर्ण डेकोरेशन पण झालं आणि बाप्पांचं काल संध्याकाळी मूर्ती पण आगमन, बाप्पांचं संध्याकाळी आगमन पण झालेलं आहे. तर अशा प्रकारे पूर्ण डेकोरेशन कंप्लीट झाले आहे. मग कसा वाटला तुम्हाला आठ दिवसाचा ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटू अशाच आता भेटू दुसऱ्या पार्टमध्ये, म्हणजे पूजन झाल्यानंतर बाप्पांच्या मूर्तीचे तुम्हाला दर्शन घडवतो आणि कोणत्या प्रकारे पूजन केलं आहे, कोणत्या प्रकारे सजावट केले ते पण तुम्हाला पूर्ण नेक्स्ट ब्लॉगमध्ये पाहायला मिळेल.